श्रोते नमस्कार. चिंतन कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत डॉक्टर medha limaye यांचे विचार, मेघदूताची मोहिनी.
कालिदासाच्या मेघदूताची मोहिनी रसिकांवर इतकी पडली की सर्वच भारतीय भाषांमध्ये त्याची भाषांतरं झाली. गद्य अनुवाद झालेच, पण पद्यातही छंदोबद्ध अनुवाद झाले. मराठीत सुद्धा कमीत कमी वीस तरी अनुवाद झाले आहेत. यामध्ये कुसुमाग्रज, बाभ बोरकर, शांता शेळके अशा नामवंत कवींनी केलेले अनुवाद आहेत. तसेच अर्थतज्ज्ञ असूनही संस्कृतप्रेमी असलेले चिंतामणराव देशमुख, वसंतराव पटवर्धन यांनीही मराठीत अनुवाद केले आहेत. चिंतामणरावांनी क्लाउड मेसेंजर या शीर्षकानं इंग्रजीतही अनुवाद केला. परदेशी भाषांतरकारांनाही मेघदूताने भुरळ घातली. एच एच विल्सन यांचा इंग्रजी अनुवाद, मॅक्समुलर यांचा जर्मन अनुवाद, ए ग्वेरिनॉट यांचा फ्रेंच अनुवाद ही काही उदाहरणे आहेत. नमनाला घडाभर तेल असं न करता कालिदास मेघदूतात थेट मुख्य विषयाला हात घालतो. पहिल्याच श्लोकाचं शांताबाई शेळके यांनी केलेलं भाषांतर आपल्याला याचा प्रत्यय देईल. कुबेर सेवक यक्ष एक कुणी सेवे माझी अपुल्या चुकला, प्रिया वियोगे अधिकच दुस्सह वर्षाचा त्या शाप मिळाला. जनकसुतेच्या स्नानायोगे पावन झाले जिथे जलाशय, घनच्छाय त्या रामगिरीवर विविध आश्रमी घेई आश्रय. जिथे यक्षाने वेगवेगळ्या आश्रमांमध्ये निवास केला तो रामगिरी पर्वत कसा होता, तर तिथले जलाशय पूर्वी जनकसुतेच्या म्हणजेच सीतेच्या स्नानाने पावन झालेले होते. हा रामायणातील संदर्भ कालिदास देतो, त्यामुळेच रामगिरी म्हणजे रामटेक पर्वत असावा असा निष्कर्ष विद्वानांनी काढला. आणि मग पुढच्या श्लोकात येतात त्या सुप्रसिद्ध ओळी, आषाढस्य प्रथम दिवसे मेघमाश्लिष्ट सानुम वप्रक्रीडा परिणत गजम प्रेक्षणीयम ददर्श. शांताबाई लिहितात, आषाढाच्या पहिल्या दिवशी बघतो शिखरी मेघ वाकला, टक्कर देण्या तटभिंतीवर क्रीडा तुरगज जणू ठाकला. याच ओळींचं भाषांतर सी डी देशमुख असं करतात, आषाढाच्या प्रथम दिनी तो मेघशैलाग्री पाहे, दंताघाते तटिगजकुणी भव्यसा खेळत आहे. तर बाभ बोरकर लिहितात, आषाढाच्या प्रथम दिवशी टेकला अद्री रेखे, दंताघाती समद गजसा देखणा मेघ देखे. त्या रामगिरीच्या शिखरावर वाकलेला मेघ कसा दिसत होता, तर क्रीडा करण्यास आतुर झालेला हत्ती जसा तटाच्या भिंतीवर टकरा देण्यास ठाकेल तसा. इथंच आपल्याला कालिदासाचं उपमा उत्प्रेक्षा अलंकारांवरील प्रभुत्व जाणवायला सुरुवात होते, जे पुढे ठाई ठाई प्रत्ययास येते. कालिदास सहजपणे विज्ञानाधिष्ठित सत्यही सांगतो. मेघाचं वर्णन तो धूमज्योतिष सलिलमरुतां सन्निपातः म्हणजे धूर, तेज, पाणी, वायू यांचा समुच्चय असं करतो. दूरचा प्रवास असेल तेव्हा कोणालाही मध्ये मध्ये विश्रांतीची गरज भासते, आहार लागतो. हा सर्वांचा नित्याचा अनुभव. मेघाला एवढ्या दूरच्या प्रवासाचा मार्ग सांगायला सुरुवात करताना कालिदास मार्गम तावत शृणु असं म्हणून सांगतो की जाता जाता श्रमशील तेव्हा गिरिशिखरांवर क्षण टेकावे, जरा क्षीणता येता सखया विमल झऱ्यांचे पाणी प्यावे. मेघाने प्रवास करता करता एखाद्या पर्वताला टेकून विसावा घ्यावा आणि आपल्यातील पाण्याचा वर्षाव खाली भूमीवर करावा. रिता होऊन पुढे गेल्यावर वाटेत जेव्हा एखादी नदी किंवा झरा लागेल तेव्हा तिथे काही काळ थांबून पाणी प्राशन करून पुन्हा पुष्ट व्हावे. किती साध्या सोप्या भाषेत निसर्गाचं जलचक्र सांगितलं आहे. मेघदूताची अशी कित्येक वैशिष्ट्ये आहेत, म्हणूनच ती उलगडून दाखवण्याचा मोह जगभरच्या साहित्यप्रेमींना कित्येक वर्षांपासून होत आला आहे आणि खचितच पुढेही होत राहील.
मेघदूताची मोहिनी याविषयी डॉक्टर मेधा लिमये यांचे विचार आत्ताच आपण ऐकलेत. चिंतन या कार्यक्रमात निर्मिती सहाय्य केलं होतं रत्ना मगरे यांनी आणि सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.